नमस्कार, मी doctor Anuja Mhatre Jathar, your wellbeing doctor या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत जे बॅलन्स ट्रेनिंगबद्दल. बॅलन्स ट्रेनिंग का महत्त्वाचं आहे? कारण का जसं वय वाढत जातं तसे स्नायू थोडेसे कमजोर होतात, गुडघ्यांमध्ये, हिप्समध्ये थोडंसं कम कमजोरी निर्माण होते. सो ह्यामध्ये fall होण्याची म्हणजे पडण्याची शक्यता जास्त असते. जसं वय वाढतं तसं ऑस्टिओपोरोसिसचे म्हणजे हाडं ठिसूळ होण्याचे चान्सेस पण जास्त असतात. सो अशामध्ये आपल्याला आपला तोल राखणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण का पटकन फ्रॅक्चर होऊ शकतं. आणि जनरली असं म्हटलं जातं की जसं वय वाढत जाईल तसं पडू नका तुम्ही, बाकी काही चालेल. सो <clears throat> पडण्यापासून आपण कसं आपल्याला सावरू शकतो, कसे बॅलन्स ट्रेनिंग घरच्या घरीच करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता मी काही टिप्स देणार आहे की हे सगळे एक्सरसाइजेस चालू करण्याच्या पूर्वी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सैल कपडे वापरा, स्लीपर्स घालून घरात एक्सरसाइज करू नका. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणीतरी आपल्या घरातलं एक व्यक्ती आपल्या बरोबर असणं एक्सरसाइज करताना खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. <clears throat> ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी उपाशी पोटी कोणतेही एक्सरसाइज करू नये. तुम्ही ब्रेकफास्ट केल्यानंतर एक वीस पंचवीस मिनटं थांबून हे एक्सरसाइज केले तर उत्तम.
पहिला हील टू टो वॉक. ह्याच्यामध्ये पायाची टाच दुसऱ्या पायाच्या बोटांपुढे ठेवून हळूहळू दहा पावले चाला. समोर एखादा पॉइंट बघत जा आणि हे दोन ते तीन वेळा रिपीट करा. ह्याचा फायदा असा होईल की चालताना तोल सुधारतो आणि पायांचे स्नायूही मजबूत होतात.
दुसरा एक्सरसाइज आहे सिंगल लेग स्टान्स, म्हणजे एका पायावर तोल ठेवणे. मजबूत खुर्चीला हलके पकडून एक पाय जमिनीपासून काही अंतरावर उंच उचला. दहा सेकंद तोल सांभाळा. तुम्ही एक ते दहा अंक बोलू शकता आणि पाय खाली ठेवा. सेम तुम्ही दुसऱ्या पायाबरोबर पण रिपीट करा. परत दहा सेकंद अंक मोजायचे आहेत आणि खाली ठेवायचं आहे. ही सेम कृती तुम्ही पाच ते दहा वेळा रिपीट करा. याने काय फायदा होतो की पायांचे स्नायू आणि तुमचे जे कोर मसल आहेत ते मजबूत व्हायला मदत होते. तिसरा एक्सरसाइज आहे साईड लेग रेज, पाय बाजूला उचलणे. ह्यामध्ये खुर्चीला पकडून उभे राहा, हळूहळू एक पाय बाजूला उचला, तीन सेकंद थांबा आणि खाली आणा. हे पण आपल्याला दहा वेळा रिपीट करायचं आहे. सेम तुम्हाला दुसऱ्या बाजूलाही करायचं आहे दहा वेळासाठी. ह्यामध्ये हिपचे जे स्नायू असतात ते दणकट होतात, मजबूत होतात आणि तोल राखायला मदत होते.
पुढचा एक्सरसाइज आहे सिट टू स्टँड. खूप महत्त्वाचा एक्सरसाइज आहे, पण ह्या एक्सरसाइज करताना एक फॅमिली मेंबरला जवळ ठेवणं गरजेचं आहे. पहिल्यांदा खुर्चीतून थोडंसं पुढे सरका. ओके, दोन्ही हात समोर पकडा. ओके, आता हळूहळू आपले शरीर पुढे झुकवा आणि पायावर वजन देऊन उभं राहायचंय. पाच सेकंद काउंट करायचंय आणि मग हळूहळू खुर्चीवर बसायचंय. हे तुम्हाला पाच वेळा रिपीट करायचंय. पाचवा आणि सगळ्यात शेवटचा एक्सरसाइज आहे टँडम स्टँडिंग. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला एक पाय दुसऱ्या पायाच्या पुढे ठेवून उभं राहायचंय. पुढच्या पायाची टाच आणि मागच्या पायाचा अंगठा हा एकमेकांना टच झालेला असला पाहिजे. आणि हे असं तुम्हाला ही पोझिशन वीस सेकंदासाठी मेंटेन करायची आहे. तर तुम्ही एक ते वीस अंक मोजा एका पायासाठी आणि सेम तुम्ही दुसऱ्या पायासाठी रिपीट करा आणि त्यातमध्येही एक ते वीस अंक मोजा.
हे एक्सरसाइज चालू केल्यानंतर तुम्हाला हे एक्सरसाइजेस ॲटलीस्ट तीन महिने तरी कंटिन्यू करायचेच आहेत. ऑफकोर्स तुम्ही जर लाईफ लाँग कंटिन्यू केले तर खूपच चांगलं आहे, पण कुठल्याही मसलमध्ये जी मिनिमम ताकद येते ती यायला तीन महिने तर लागतातच लागतात. हे एक्सरसाइजेस केल्याने पायामध्ये ताकद वाढेल, त्याचबरोबर कोर मसल स्ट्रेंथनिंग व्हायला, जे स्पाईनला सपोर्ट करतात जे मसल, ते मसल स्ट्रेंथनिंग व्हायला मदत होईल. या दोन्हीचा असा फायदा होतो की तुमचा तोल सुधारायला मदत होते, तुम्हाला तोल स्वतःच्या स्वतः सावरता येतो आणि ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढेल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या रिलेटिव्सला हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.